जय Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. तर आज मी माझी डेलीची चपाती बनवण्याची पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, हा तुम्हाला परोठा वाटत असेल पण हा परोठा नाही, हा माझ्या डेलीची चपाती आहे. तर त्यासाठी मी बाऊलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला लागेल तसं तुम्ही पीठ घेऊ शकता गव्हाचं. तीन चार चम्मच मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चम्मच मी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आत्ता मी त्याच्यामध्ये बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही कधी आपल्याकडे पालकच्या भाज्या असतात, मेथीच्या भाज्या असतात, त्याची पानं आपण बारीक चिरून टाकू शकतो. एक चम्मच मी तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि आपल्याला छानपैकी असं आपल्याला चपाती जसं आपण गोळा करून घेतो तसंच आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आपल्याला लागेल तसंच पाणी टाकून घ्यायचं आहे. चपाती खूप छान लागते गरमागरम खायला. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी पांढरे तीळ एक चम्मच टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला गोळा हा. दहा मिनिटासाठी मी गोळा बाजूला ठेवून देणार आहे. आता पाहू शकता दहा मिनिटं तर झालेले आहेत. गोळाही आपला छानपैकी असा सॉफ्ट झालेला आहे. त्याचा आता एक मी छोटासा गोळा करून घेणार आहे आणि आपण ज्या प्रकारे डेलीची चपाती बनवतो किंवा तुम्ही पोळी म्हणता तर छानपैकी असं आपल्याला लाटून घ्यायचे आहे. कोणत्याही भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. छान असं कलरही छान दिसतं असं चपातीला आणि मुलांना मुलंही आवडीने खातात. आमच्याकडे भाकरी, तांदळाची भाकर, ज्वारीच्या भाकर किंवा नाचणीच्या भाकरीमध्येही दोन दोन चम्मच पांढरे तीळ नेहमी असतात. तर पाहू शकता चपाती तर छानपैकी असं झालेली आहे आणि छान कलरही छान असं दिसत आहे चपातीचं, पाहू शकता तुम्ही. तर वरून मी तेल स्प्रेड करून घेतलेलं आहे. एक बाजू तर झालेली आहे, पलटी करूनही झालेला आहे. पुन्हा एकदा मी तेल लावून घेतलेलं आहे चपातीला. छान अशी चपाती खायलाही मुलांना आवडते आणि आपल्याला बघायलाही खूप छान वाटते चपाती. पाहू शकता चपाती तर झालेली आहे खाण्यासाठी रेडी. तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.